राम राम मंडळी, आता दसरा चालू आहे, त्यामुळे आमच्या गल्लीत सगळ्यांचे धुणं भांडी काय असेल ते चालूच आहे. तुम्हाला दाखवते, चला.
ऐका ऐका, आता नेहा सुद्धा धुणं धुणार आहे.
अयो, मला आज मम्मीने काम सांगितलं धुणं धुणं.
पहिला त्या.
10 का दोन?
10 पहिला त्या.
दे परी दे, तुला आणि पिशाला एक द्या, ह्या दोघींना द्या.
काय आलंय ग पिशे? काय पिशे हो?
अननस.
आ?
अननस. ठीक आहे.
नका देऊ, थांबा थांबा.
जावा घरात, घरात जावा.
काय दादा?
परीला एक देऊया, थांब.
नियोजन कसं आहे?
गच्च.
इकडे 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 बोल. काय दादा, नियोजन कसं आहे?
गच्च.
काय यंत्रणा दिसत नाही इथं का होत? काय काय आल्यास?
अननस.
कसला अननस आहे?
अननस.
तू काय काय आल्यास? ए तर ला ला म्हणजे म्हणत नाही का, लहान पोरांचे मस्करी बिस्करी करून झाल्या, आपल्याला घरातल्या लय कामं लावलेत. धुणं धुवायचं लय रिस्की काम आहे, तुम्ही बघू शकताय. हा. रील असलं म्हणून काय झालं माय, सगळं धुणं धुवायला लागते, घरातले भांडे धुणे
सगळं करायला लागते. मग नंतर ना घर संध्याकाळचं मग व्हिडिओ काढायला लागते. लय अवघड असते. गोड बोलून बोलून माझा गळा असं फासला.
काय घरातले. आता मी बाहेर चाललेलो, बिना कारणाचं मला इकडे बोलवले धुणं धुवायला.
असं कुठं असते का? आणि त्यात मम्मी धुणं आणून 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 लय वाईट असते ग.
धर. या. कसं वाटलं तुला? स्टॉप स्टॉप. तुम्ही बघू शकता, आमचा पप्पा व्हिडिओ करायला माझं, कारण की का मी खुळ्यावाने फिरायला लागले. चलो.
हाय पब्लिक, आज आपण आता नवरात्र चालू असल्यामुळे आपण दांडिया खेळायला जाणार आहे. आता तुम्ही बघू शकताय की आपल्या गावाकडचं कसं असतंय ते तुम्हाला नक्कीच या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा ब्लॉग एंडपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Hi public.
हे स्वप्न बाजारी लोकांच्या नजरा पडतीन ग तुझ्यावरी. चला ग पारू, करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग पारू, चल ग पारू, चल ग पारू, आली ही रुत बाजारची तयारी. अर्ध्याची टोपली माथ्यावर घेर, ही तुझ बाजारी.